नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. शक्तिपीठ महामार्ग या विषयावरती आता आंदोलन पेटत आहे. ज्या बारा जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे त्या बारा जिल्ह्यातले जे बाधित शेतकरी आहेत ते संघटित होत आहेत आणि एकच जिद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द अशी घोषणा देऊन हे आंदोलन सुरू आहे. मुळात रत्नागिरी ते नागपूर हा जो महामार्ग आहे याच मार्गावरती काही जिल्हे काही जिल्ह्यांमध्ये असं आहे की त्या ठिकाणचे जे धार्मिक स्थळ आहेत त्या धार्मिक स्थळांना जोडणारा हा महामार्ग आहे आणि म्हणून त्याला नाव दिले शक्तिपीठ महामार्ग. मग ह्याच्यामध्ये माहूर आलं नांदेड जिल्ह्यातलं, बीडमधलं परळी आलं, धाराशिवमधलं तुळजापूर आलं, असे सगळे जे मंदिर आहेत त्या मंदिरांना जोडणारा हा महामार्ग आहे. आणि त्या त्या जिल्ह्यातला हा जो रत्नागिरी नागपूर महामार्ग आहे तिकडे जोडणारे जे छोटे रस्ते आहेत ते देखील तिकडे मोठे होणार आहेत. आता या महामार्गाच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांचा आवाज उठायला लागल्यानंतर विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान तेव्हाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जर जनतेला नको असेल रद्द करू आम्ही असं ते बोलले होते. पण विधानसभा निवडणुकीमध्ये अतिशय मोठा प्रतिसाद मिळाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की हा रस्ता होणार, हा आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, आम्ही ते करणार. आणि मग त्यानंतर विरोधक या सगळ्यामध्ये एकत्रित आले आहेत. आता मुळात बघा की कुठलीही गोष्ट एखाद्या गावात उड्डाणपूल सुरू जर व्हायचा असेल किंवा अगदी पुणे मुंबई जो आत्ता जो महामार्ग झाला ना त्याच्या पूर्वी लोकांची मानसिकता काय होती, त्याबद्दल लोकांच्या प्रतिक्रिया काय होत्या, त्या तिकडचे शेतकरी असतील, सगळ्याच गोष्टी आहे ना, आमचा हातचे रोजगार जातील, आमचा असलेला जो सेटअप आहे ना तो सगळा बिघडेल आणि आम्ही रस्त्यावर येऊ. पण आता जर मागोवा घेतला पंचवीस वर्षानंतर काय झालं की ज्या गावामध्ये उड्डाणपूल झाले, ज्या गावामध्ये रस्त्यामध्ये जमिनी गेल्या, लोकांचे तिकडे व्यवसाय होते ते शिफ्ट झाले, तिथं आता काय चाललंय याचा पण अभ्यास करायला पाहिजे, याचा पण सर्वे करायला पाहिजे. ज्यांनी दूरदृष्टी ठेवून गुंतवणूक केली, व्यवसाय केला, त्यांचं चांगलं चाललंय.
पण जे पैसे आले म्हणून उधळपट्टी करायला लागली त्यांची वाट लागली, हे पण सत्य आहे. कोणत्याही गोष्टीमध्ये विकासाच्या विषयामध्ये या गोष्टी येणार. पर्यावरणवाले म्हणणार रस्ता करायला लागले की झाडं जाणार, अशा अनेक गोष्टी आहेत. एक गोष्ट समजा जर करायची ठरवली तर त्या अनुषंगिक दहा मुद्दे येतात आणि मग ते जायचं पुढे जायचं का नाही हे तुम्हाला ठरवायला लागतं. पूर्वी एक पन्नास साठ वर्षापूर्वी छोटे रस्ते होते. ते छोटे रस्ते मोठे करताना ज्या गोष्टी कराव्या लागल्या त्यात नुकसान झालं की नाही, त्यात झाडं तुटले की नाही, लोकांना जमीन द्यावी लागली की नाही. त्यावेळच्या लोकांनी आम्ही जमीन देणारच नाही अशी भूमिका घेतली असती तर रस्ते झाले असते का? दळणवळणाची साधनं ही वाढली असती का? आता कदाचित लोकांना असं वाटेल की हा जो महामार्ग आहे तो अनाठाई आहे, कोणी मागणी केली नाही, परंतु याचं महत्त्व पंचवीस वर्षानंतर कळणार आहे, असे मुद्दे आहेत. आता बघा दुसरी बाजू, शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की आमचं समृद्धी महामार्गामध्ये रस्त्यात जमीन गेली, आणखीन मग रत्नागिरी नागपूरमध्ये जमीन गेली, अशा वेगवेगळ्या कारणामध्ये जमीन गेली. आता पुन्हा नव्याने या शक्तिपीठ महामार्गामध्ये जमीन जाते, पण ती जमीन जाती अशी, हा जो महामार्ग आहे तो जमिनीपासून दहा फूट उंच होतो आहे आणि त्याच्यामुळे आमच्या शेतातून जर समजा जर मार्ग गेला तर त्याचे जे दोन तुकडे झाले ते कसण्यासाठी आम्हाला सात किलोमीटर आठ किलोमीटर लांबून जावं लागेल. त्याचं काय, आमची जमीन कसणार कोण? ती आम्ही भूमिहीन होऊ. जमिनीला समजा आज पाण्याची व्यवस्था असेल, या रस्त्यामुळे सगळं सगळंच मोडतोड झाली तर पाईपलाईन गेली तर आम्हाला ओलिताखाली असलेली जमीन ही कोरडवाहू होईल, हे आमचं नुकसान होईल आणि म्हणून आम्हाला महा हा आम्हाला महामार्ग नको. आता बघा, हे सध्या दिसण्यासाठी म्हणून म्हणजे बारा मार्चला मुंबईमध्ये सतेज पाटील, राजू शेट्टी अशा सगळ्या मंडळी नेतृत्व केलं. पण बहुतांश ठिकाणी याच्या मागे जो आहे ते आहेत ते कम्युनिस्ट मंडळी आहेत, कम्युनिस्ट पार्टीचे लोक आहेत. आठ एप्रिल रोजी लातूरमध्ये राज्यस्तरीय परिषद झाली. मुंबईच्या बारा मार्चच्या आझाद मैदानाच्या मोर्चाच्या वेळेलाच ही घोषणा करण्यात आली होती की राज्यस्तरीय परिषद ही लातूरला होईल. या परिषदेमध्ये या बारा जिल्ह्यातले शेतकरी आले होते, त्यांनी आपल्या व्यथा मांडल्या. पण काही भाषणं अशी झाली आहे ना, ई व्ही एमवरती बंदी घालावी. आता या राज्यस्तरीय परिषदेमध्ये ई व्ही एम आली कुठून? महाविकास आघाडीचा जो अजेंडा आहे तो अजेंडा इकडे राबवण्याचा प्रयत्न सुरू झाला.
ब्रेन बिहाइंड दिस ऑर्गनायझेशन, याचं सगळं हे जो सेटअप होतो आहे ते आहे कम्युनिस्ट लोक. आणि मग त्यांच्या घोषणा असतात. कम्युनिस्टांचं म्हणणं असं की हे कंत्राटदारांची भरती करण्यासाठीचा हा महामार्ग आहे. त्यांचा एक ठरलेला भांडवलदार आणि शेतकरी शेतमजूर याच्यातली कसे झुंज लागते आहे असं त्यांचं तत्त्वज्ञान सांगत असं. काय आहे की काँग्रेसकडे अजेंडा नाही आहे, त्यांच्याकडे विषय नाही आहे, कम्युनिस्टांना विषय सुचतात आणि मग तो सेटअप जो आहे ना सगळी यंत्रणा घेऊन ते आत्ता कामाला लागलेत. आझाद मैदानावरती बारा मार्चला जो मोर्चा झाला, लोक तिकडे आले. देवेंद्र फडणवीसनी प्रतिक्रिया अशी दिली होती की याच्या समर्थनार्थ, या महामार्गाच्या समर्थनार्थ आत्ता जेवढे लोक आले त्याच्या चौपट लोक, तिप्पट ते चौपट लोक मी उपस्थित करू शकेन. आता त्याला खुलं आव्हान दिलंय राजू शेट्टींनी, घेऊन या, पण बाधित शेतकऱ्यांचे सातबारा असले पाहिजेत, असे शेतकरी घेऊन या. तुम्ही छत एकूण एकेका जिल्ह्यामध्ये तीस तीस संवादक नेमतायत, बारा जिल्ह्यामध्ये तीनशे साठ संवादक आहेत जे शेतकऱ्याला समजावून सांगणार आहेत. तेवढे नकोच, तुम्ही दोन तीन लोकच या म्हणे आणि आमच्याबरोबर चर्चा करा, चर्चा करून प्रश्न सोडवू असं त्यांनी आव्हान दिलंय. आता यावरती उत्तर देवेंद्र फडणवीस याच्यावरती काय बोलतील या सगळ्या गोष्टी ठरतील, पण लोकांच्या मध्ये जाऊन हे आंदोलन पेटवण्यामध्ये प्रामुख्याने सगळ्या ठिकाणी कम्युनिस्ट मंडळी आहेत, कारण त्यांना संधी पाहिजे असते. प्रश्न त्यांनी योग्य पद्धतीने उचलला आहे, प्रश्नाला ते जाऊन भिडतायत. आता त्याला उत्तर देण्यासाठी सरकार कशा पद्धतीची यंत्रणा उभी करतं, यातनं लोकांचं शंका निरसन कसं केलं जातं, लोकांना दिला जाणारा जो मावेज आहे, शेतकऱ्यांचं म्हणणं आहे तो दिखावा आहे बाजारभावापेक्षा चौपट, प्रत्यक्षामध्ये तो रेडी रेकनर दरापेक्षा चौपट आहे आणि रेडी रेकनर दराच्या चौपट आज नाही तर सात पट आठ पट हे रेट मार्केटमधले रेट आहेत आणि आम्हाला तुम्ही देणारा रेट हा मार्केटच्या निम्मा दिला जातोय, त्यामुळे आमचं काहीच भलं होत नाही. आता यात कदाचित रेट वाढवून दिला जाईल. हे प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी काय केलं जाणार आहे, या मार्गाचं भवितव्य आणि याचं पुढे भविष्यात काय होणार आहे या बाबी कदाचित समजून सांगण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीने केला जाईल. प्रश्न कुठल्या दिशेने जातो हे आगामी काळात कळेल, पण सरकारमध्ये आणि आंदोलकांमध्ये तेढ मात्र मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली आहे आणि ही तेढ निर्माण करण्यामध्ये जे इंधन पुरवठा आहे तो कम्युनिस्ट पार्टींचा मोठ्या प्रमाणात आहे.
राजू शेट्टी हे आंदोलनाचा चेहरा आहेत, पण राजू शेट्टींनाही नवं आंदोलन मिळालं, कारण ऊसाच्या पलीकडे राजू शेट्टी जात नव्हते आणि ऊसाचं आंदोलन देखील सांगली कोल्हापूरच्या पलीकडे त्यांना कोणीच विचारत नव्हतं. आता ह्या आंदोलनाच्या निमित्ताने त्यांना उर्वरित जिल्ह्यात जायची संधी मिळते आहे. या जिल्ह्यातले कापसाचं आंदोलन असेल, सोयाबीनचं आंदोलन असेल, या विषयासाठी राजू शेट्टींनी नेमकं केलं काय? इकडे येऊन हे प्रश्न धसास लागावे यासाठी त्यांनी काहीही केलेलं नाही. तेच जाऊ द्या हो, रवींद्र तुपकर आंदोलन करत असताना त्यांच्या आंदोलनामध्ये कशी फूट पडेल, ते आंदोलन हे कसं एकूण त्याचा गोंधळ उडेल असे प्रयत्न केले गेले. शेतकरी संघटनेमध्ये देखील सगळं नेतृत्व माझ्याकडेच यावं आणि मीच नेता व्हावा अशी धडपड राजू शेट्टीकडून करण्यात आली. मूळ प्रश्न सुटण्यापेक्षा नेतृत्वाचे मुद्दे चर्चेले गेले आणि त्यामुळे प्रश्न लोकांचे ते मागे राहिले. त्यामुळे आता तरी या विषयात तरी ते नेतृत्व करतायत, ते शेवटपर्यंत मूळ प्रश्नाशी बांधील राहणार आहेत की सरकार त्यांना कुठली एखादी ऑफर दिली की ते सरकारच्या सोबत जाणार आहेत, माहिती नाही काय होणार आहे. परंतु प्रश्न गंभीर आहेत, हे प्रश्न समजून घेतले पाहिजेत. दुर्दैवाने प्रश्न समजून न घेताच, म्हणजे आपल्याकडे म्हटलं जातं ना, साप सोडून भुई थोपटण्याचे प्रकार ते मोठ्या प्रमाणावर होतात. किमान या विषयात ते असे होऊ नये याची काळजी घेण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.